की जय. एक मराठा, लाख मराठा. लढेंगे, जीतेंगे. हम सब जरांगे. लढेंगे, जीतेंगे. हम सब जरांगे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. आता कसं? आता कसं? लढेंगे, जीतेंगे. हम सब जरांगे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा. लढेंगे, जीतेंगे. हम सब जरांगे. लढेंगे, जीतेंगे. हम सब जरांगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा. एक मराठा, लाख मराठा. लढेंगे, जीतेंगे. हम सब जरांगे. लढेंगे, जीतेंगे. हम सब जरांगे. आता कसं? आता कसं?
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. राष्ट्रमाता जिजाऊंचा जय. राष्ट्रमाता जिजाऊंचा जय. एक मराठा, मराठा. एक मराठा, मराठा. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब जरांगे.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब जरांगे.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
असा गोल करण्यापेक्षा असं इकडून या.
मराठ्याच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
मुंबई आपल्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
एक मराठा,
लाख मराठा.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब जरांगे.
आरक्षण आपल्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे, रक्ता रक्तात भिनलंय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब जरांगे.
संघर्ष योद्धा मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, आरक्षण आपल्या हक्काचं,
लाख मराठा. नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा, उठ मराठा, जागा हो.
लाख मराठा. जागा हो.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. जय जिजाऊ, जय शिवराय. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुंबई आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. अरे मुंबई आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. लड़ेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. एक मराठा, लाख मराठा. एक मराठा, लाख मराठा. उठ मराठ्या जागा हो, आरक्षणाचा धागा हो. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. अरे रक्त रक्तात भिजलंय काय? जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा,
लाख मराठा.
अरे इथंच आवाज बसन त्या मुंबईमध्ये. मुंबई आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
अरे मुंबई आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
देत कसे नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे देत कसे नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आता कुठं चाललो?
मुंबईला चाललो.
कशाला चाललो?
आरक्षणाला.
अरे आता कशाला कुठं चाललो?
मुंबईला चाललो.
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
लाख मराठा.
एक मराठा,
लाख मराठा.
मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र, मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय शिवराय. बांधवांनो, आपण पाहतोय सध्या मराठा बांधव जे आहेत हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत आणि मुंबईमध्ये आल्यानंतर ह्या सर्व जे गाड्या आहेत, काही पाठीमागे बऱ्याच गाड्या आहेत आणि ते सर्वच जण आपण एकत्र येणार आहोत म्हणून आम्ही इथे या ठिकाणी थांबलोय. 5 वाजेपर्यंत जवळपास या ठिकाणी थांबलं जाणार आहे आणि आपण पाहतोय संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत कायम असणारी सर्व मंडळी आहे किंवा महाराष्ट्रातलं अनेक शिष्टमंडळ, महाराष्ट्रातून अनेक गाड्या या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत आणि पुण्याकडूनही काही गाड्या येत आहेत, पंढरपूरमधूनही काही गाड्या येत आहेत आणि आपण आझाद मैदान या ठिकाणी पोहोचणार आहोत. आझाद मैदानावरती पोहोचल्यानंतरचंही सर्व लाईव्ह दृश्य आपल्याला दाखवायचं आहे, ते पाहणार आहात. आपण पाहतोय सध्या सर्व फुटेज जे आहे आपण समृद्धी महामार्गावरती आहोत. समृद्धी महामार्ग अर्थात मुंबईच्या जो एक्झिट आहे, समृद्धी महामार्गाचा एक्झिट टोल, त्या एक्झिट टोलवरती आपण सध्या पोहोचलेलो आहोत. या सर्व गाड्या ज्या आहेत ह्या गाड्या आंतरवाली सराटी ते मुंबई इकडे निघालेल्या आहेत आणि अनेक गाड्या म्हणजे आपापल्या गावातून, परभणीतून अनेक किंवा नांदेडमधून इकडून तिकडून अशा अनेक गाड्या आलेल्या आहेत. आणि आत्ता आपण पाहतो ह्या गाड्या आणि हा सर्व ताफा आपल्याला पाहायला मिळतोय. तुम्ही सध्या कुठून लाईव्ह पाहताय नक्की कमेंट बॉक्समध्ये आपल्याला सांगा. मुंबईमध्ये आपण पोहोचलोय आणि तुम्ही पाहताय.
कॉफी करायची नाही, आरक्षण मिळालंच पाहिजे.
आरक्षण मिळालं पाहिजे या सगळ्या भावना या ठिकाणी आपल्या बांधवांच्या आहेत आणि आपण नक्की पाहतोय संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्यासोबतचा प्रत्येक क्षण प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून नक्की करतोच आहोत. काय चाललं माऊली दादा? मराठे मुंबईमध्ये दाखल होत आहेत आणि म्हणजे आपण सध्या आझाद मैदान आणि अनेक ग्राउंडची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. आपण इथून मुंबईवरून निघतोय. तालुका बीड पोखरी येथून काही बांधव लाईव्ह पाहताय. राजगुरुनगर खेड येथूनही आपले काही बांधव लाईव्ह बघत आहेत. पुणे रामराव शिंदे हे सध्या लाईव्ह पाहत आहेत. सर्वांचे मनापासून स्वागत आपल्या या चॅनलवरती करतोय. बांधवांनो, एक सांगेल की आपल्याला लाईव्ह करत असताना अनेक जण काही स्टार मागतात. एकही रुपया स्टार कोणीही कुणाला टाकू नये असंही मी वारंवार सांगेल, कारण आपलं हे गरजवंतांचा लढा आहे आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचवणं आमचं कर्तव्य आहे. त्यामुळे लाईव्हमध्येच अनेक जण आता स्टार मागायला सुरुवात केलेली आहे. ते स्टार एकही रुपया कुणीही स्टार टाकू नका ही विनंती मी सर्वांना करेल.
चला भेटूया बांधवांनो असंच. विजयजी या ठिकाणी आमच्या आष्टी बीड येथून ते लाईव्ह पाहतायत. जायचंय, चला आपण निघतो आहोत.
रामभाऊ, रामभाऊ.
कुठे जायचंय?
मुंबईला जायचंय.
हा, मुंबईला तर जायचंय, पण आता इथे थांबायचं का जायचंय?
निघायचंय ना आता.
बर.
हे ह्याच्यासाठी काही स्वच्छता हे ते.